नमस्कार, Guruchya batmyanमध्ये मी तुमचं मनापासून स्वागत करतो. वीज वितरण कंपनी अर्थात एम एस सी बी यांच्या माध्यमातून अनेकदा ग्राहकांच्या संदर्भात अ, चांगल्या पद्धतीची वागणूक मिळत नसल्याचं अनेक उदाहरणं आपल्याला समोर येतात. ग्राहका ग्राहक हा राजा असतो आणि ग्राहकाचं हितसंवर्धन करणं हे दायित्व खरं तर या संस्थांचं आहे की नाही असा प्रश्न आज उपस्थित होतो. असंवेदनशीलपणा कसा असतो याचं मूर्तिमंत उदाहरण खऱ्या अर्थानं ह्या एम एस सी बी विभागाचं आणि त्याच्या अधिकाऱ्यांचं आणि कर्मचाऱ्यांचं असल्याचं आपल्याला वारंवार विविध उदाहरणावरून दिसतं. आज साताऱ्यातील अशाच एका ग्राहकाच्या संदर्भात इतक्या असंवेदनशीलपणानं एम एस सी बीच्या संबंधित विभागाचं काम झाल्याचं आपल्याला पाहायला मिळालेलं आहे. याची माहिती आपण घेणार आहोत, त्या ग्राहकासं ग्राहकांसोबत आपण बोलणार आहोत. नमस्कार, काय सांगाल नेमकं काय तुम्हाला अनुभवायला मिळालं?
अ, गेल्या महिन्यामध्ये ॲक्च्युली बिल जास्त आलं आणि पाच हजार रुपये बिल आल्यानंतर माझा प्रश्न होता की पाच हजार रुपये बिल थोडं जास्त वाटते म्हणून ते भरलं गेलं नाही. ह्या महिन्यामध्ये ते बिल अ, नवीन जे बिल आलं त्याच्यामध्ये ॲड होऊन आलं आणि त्याची अंतिम तारीख दहा होती. ती दहा तारखेच्या आधीच मला असा मेसेज आला एम एस सी बीकडनं की आपली अ, वीज ही न सांगता कट केली जाईल. घरामध्ये वयस्कर लोक असल्यामुळे थोडंसं घाबरून मी ते दहा हजार रुपयाचं बिल भरलं आणि आज मंगळवार, आज सकाळपासून लाईट नाही आहे, तर फोन केल्यानंतर उत्तरं अशी मिळतात की मॅडम सगळ्यांचीच लाईट गेलेली आहे, तुम्ही लाईट गेल्यानंतरचं बिल भरत नाही तर तुम्हाला वि- तुम्ही तुम्ही कशाला मग एवढा दंगा करण्याचं कारण आहे. आम्ही लाईट गेल्यानंतर बिल भरतो की नाही हा प्रश्न नाही आहे, तुम्ही आम्हाला जी सोय देता त्या सोयीबद्दल तुम्ही किती तत्पर आहात हा प्रश्न आहे. मंगळवारी लाईट गेलेली आहे, डिजिटल इंडियामध्ये राहत आहोत आपण, डिजिटल इंडिया करत आहोत, पण जर का साताऱ्यासारख्या ठिकाणी तुम्ही वीज उपलब्ध व्यवस्थित करून दे देऊ शकत नसाल तर ही फारच खेदाची गोष्ट आहे. तसंच पाहता मंगळवारच नाही पण इतर वेळेस पाऊस पडला, पाच मिनटं पाऊस पडल्यानंतर सहाव्या मिनटाला लाईट गेलेली असते. काय झालं तर ॲक्सिडेंट झाला, झाड पडलं, इतर कुठल्या गोष्टी झाल्या, आम्हा दोन दोन तीन तीन तास लाईट येत नाही. ह्या आपण कुठल्या कुठल्या काळामध्ये जगत आहोत आणि कसं जगायचं हा खूप महत्त्वाचा भाग आहे. गेल्या महिन्यामध्ये माझ्या आईला ऑक्सिजन सिलेंडर लावलेलं आणि ते ऑक्सिजन लाईटच्या कनेक्शनवर असायचं आणि त्यावेळेस मला वारंवार या ठिकाणी फोन करावा लागायचं की मॅडम माझी आई वयस्कर आहे, ऑक्सिजनचं जर का हे बंद पडलं तर तिला त्रास होण्याची शक्यता आहे. तर त्याही ह्याच्या बाबतीत ते म्हणायचे मॅडम आम्ही काय करू, सगळ्यांचीच तर लाईट गेली आहे ना. हा त्यांचा उत्तर असायचा, ह्याच टोनमध्ये ते बोलायचे.
हा खूपच वाईट असा अनुभव मला एम एस सी बीमधनं आलेला आहे. बिलाच्या बाबतीमध्ये जर तुम्ही तत्पर राहत आहात तर तुम्ही सेवेबाबतीमध्ये देखील तत्पर राहावं ही ग्राहकांकडनं अपेक्षा आहे. आणि एक नियमावली त्यांनी घालून ग्राहकांकडे ती पोहोचवावी की बिल भरण्याची पद्धत काय आहे, जर का ते बिल जास्त आलेलं आहे तर त्याचं स्पष्टीकरण तुम्ही कशा पद्धतीने देता, साहेबांना भेटा, मग ह्यांना भेटा, त्यांना भेटा. माणसांनी कमवण्याचं सोडून ह्यांना भेटण्यासाठी ह्यांच्या ऑफिसमध्ये जाऊन रांगा लावायच्या. ह्यांनी सांगितलेल्या टायमिंगला आम्ही गेल्यानंतर तिथं एम एस सी बीची माणसं नसतात, मग एखादा शिपाई असतो, तो शिपाई आमच्याशी बोलतो. ही अतिशय वाईट परिस्थिती आहे आणि ही अपेक्षित नाही आहे खरं. सातारा हा बराच सुधारित असा भाग आहे, खेडं म्हणता येणार नाही की जिथं वीज अजून पुरवठा बरेच वर्ष झालेला नाही आहे. सातारा ही सिटी आहे, महानगरपालिका लवकरच होत आहे आणि त्या सगळ्या गोष्टी चालू असताना एवढा मोठ्या भागामध्ये जर अशी अडचण येत असेल लाईटची तर ह्याला जबाबदार कोण आहे आणि प्रशासन ह्याला काय करत आहे नक्की, हा खूप मोठा प्रश्न आहे. आणि माझं असं विनंती आहे की यामध्ये गांभीर्याने लक्ष द्यावं, कारण की कदाचित हा माझा एकच व्यक्ती तुम्हाला इथं दिसत असेल पण हा अनेकांचा प्रश्न असेल. अनेकांच्या घरामध्ये वयस्कर लोक आहे, कुठलीही गोष्ट मोठी झाली की मग तुम्ही त्याच्यावरती सोल्युशन्स काढत राहणार. आमचं जे काही म्हणणं आहे त्याच्याकडे दुर्लक्ष करून हे अतिशय चुकीचं आहे. सर्वसाधारण माणसाला जगण्याचा अधिकार मिळावा एवढंच माझं म्हणणं आहे. जे श्रीमंत लोक आहेत, ज्यांच्याकडे कपॅसिटी आहे फायनान्शियल, ते हे लावून घेतात, इन्व्हर्टर लावून घेतात आणि त्याच्यावरती त्यांचं सगळं चाललेलं आहे. गरीब माणूस हा अतिशय वाईट परिस्थितीमध्ये राहतो, तो शांत राहतो, पण मध्यमवर्गीय लोकांनी करायचं काय? मध्यमवर्गीय लोकांना नेहमीच दाबलं जात आहे, त्यांनी गप्प राहावं हीच एक भूमिका घ्यायची आहे आणि त्यांनी बोलायचं नाही. हा एक खूप मोठा मला एक्सपिरियन्स आला आणि मला हे खूप वाईट असं चित्र अनुभवायला मिळालं, जी खूपच म्हणजे मला शब्द नाही आहेत त्याच्यासाठी, पण ही खूप वाईट गोष्ट आहे. मी एक संस्था चालिका आहे, मी एक शाळा चालवते, शिक्षणाचं हे देते आणि ते देत असताना जर काही परिस्थिती आमच्यावर येते तर सर्वसाधारण लोकांवर तर खूपच वाईट येत असणार आहे. आणि मुलांना ह्याच्यातनं काय शिकवावं हा एक मोठा प्रश्न आहे. शिक्षण आणि सगळ्याच गोष्टी बाबतीमध्ये हा एक मोठा प्रश्न आपल्या पुढं आलेला आहे, हा मला तरी पर्सनली वाटत आहे. आणि ह्याचं गांभीर्याने तातडीने काही तो पर्याय काढावा हा ही माझी विनंती आहे.
तुमचं नेमकं वीज बिल किती तुम्हाला आलेलं होतं आणि त्या संदर्भात तुम्ही तुमच्याशी नेमकं कशा पद्धतीनं संवाद साधण्यात आलेला होता?
मला मोबाईलच्याद्वारे नेहमी संवाद साधण्यात आलेला आहे आणि माझ्याकडे त्याचे रेकॉर्डिंग पण आहेत. पाच हजार रुपये मला पहिल्यांदा बिल आलं गेल्या महिन्यामध्ये, म्हणजे मे महिन्याचं बिल हे मला आलं.
तर ते आल्यानंतर ते मला म्हटले की ह्या बिलामध्ये, मी म्हटलं पाच हजार रुपये मला जास्त वाटतंय, कारण की घरामध्ये चार खोल्या आहेत, ह्याचे ह्याचं ट्यूबलाईटचं बिल, माझं घर जर का तुम्ही बघितलं तर जुन्या पद्धतीचे मोठ्या खिडक्या आहेत, दिवसभर आमची ट्यूबलाईट बंद असते. मग हे पाच हजार रुपये फॅन, ट्यूबलाईट, मिक्सर ग्राइंडर आणि टी व्हीसुद्धा नाही आहे माझ्या घरामध्ये, रेफ्रिजरेटर, ह्याचं जर का बिल पाच हजार रुपये दर महिन्याला येत असेल आणि तुमचं युनिट तसं काउंट करतंय तर काहीतरी प्रॉब्लेम आहे. म्हणून मी त्या संदर्भात विचारलं विचारणा केली असता ते म्हटले की तुम्ही या ऑफिसमध्ये आणि साहेबांना भेटा. माझ्या घरात पेशंट असल्यामुळे ते मला जमलं नाही करायला. आणि
तुमच्या घरी पेशंट आहे याची कल्पना तुम्ही दिलेली होती का त्यांना?
हो, मी त्यांना वारंवार दिलेली पेशंट हे आहे. मला जे तेव्हा बिल मागत होते त्याही दिवशी मी पुण्यामध्ये होते. मी त्यांना सांगत होते, शनिवारचा दिवस होता आणि मी म्हटलं की मी पुण्यामध्ये आहे, मेडिकलच्या काही कामासाठी आलेली आहे मॅडम, मी आल्यावरती भरते. हे सांगितलेलं असताना त्या मला म्हटल्या नाही मला काय माहीत नाही, मी न सांगता करणार आहे. मला प्रश्न पडला, जर शनिवारी यांनी लाईट कट केली तर मी रविवारी जाऊन कुठं सांगू यांना की लाईट लावा. म्हणून मी ते तातडीने माझ्याकडे जे काही दहा हजार रुपये होते ते मी गोळा करून त्यांना बिल भरलेलं आहे. ते
ज्या दिवशी तुम्हाला त्यांचा मेसेज आलेला होता बिल भरा असं सांगण्याला, त्यावेळेस तुमची मुदत संपलेली होती का बिल भरण्याची?
गेल्या महिन्याच्या ह्याची जी मुदत होती ती संपलेली, पण ते बिल माझ्या या महिन्याच्या बिलामध्ये ॲड होऊन आलेलं. त्यामुळं मला असा प्रश्न होता, जर ह्या महिन्याचं बिल ॲड होऊन आलेलं आहे तर ते पुन्हा कमी करायला मला जावं लागेल जर गेल्या महिन्याचं मी पाच हजार रुपये भरले तर. दुसरी गोष्ट म्हणजे पाच हजार रुपये कॅश हे स्वीकारलं जात नाही एम एस ई बीकडून. जर का ती रक्कम मोठी असेल तर ती ऑनलाईनच स्वीकारली जाते. मग ऑनलाईन सुविधा ही प्रत्येकजणच वापरतं किंवा प्रत्येक वयस्कर माणसांना किंवा सर्वसाधारणांना ती सुविधा वापरता येते का, हाही त्यांनी विचार केला पाहिजे. पाच हजार रुपयेचं बिल तुम्ही ऑनलाईनच पे करा मॅडम, ते कॅशनी स्वीकारलं जात नाही. मग जर का स्वीकारलं जात नाही आहे ते, तर ते ऑनलाईन करण्यासाठी थोडासा कालावधी त्यांच्याकडनं मागून घेतला आणि तो जेव्हा ऑनलाईन करायला गेले त्यावेळेस ते गेल्या महिन्याचं बिल आणि ह्या महिन्याचं बिल असं दहा हजार रुपये तिथं येत होतं. पाच हजार रुपये ते स्वीकारत नव्हते आणि दहा हजार रुपये भरण्याची अंतिम तारीख ही या महिन्याची दहा तारीख होती. आजची तारीख किती आहे तर दोन तारीख आहे आज.
दोन तारीख आहे. हां,
दहा तारीख त्यांनी दिलेली आहे तारीख त्या बिल होतं मुदतीच्या आधी.
म्हणजे दोन महिने.
माझं म्हणणं होतं माझी मुदत गेल्या महिन्याची संपलेली आहे ना, ते बिल तुम्ही भरून घ्या आणि पुढच्या महिन्याची मला मुदत पाच हजार रुपये भरण्याची अजून आहे तर ती मी का त्यांना आधी पे करू, मी ती भरते तुम्हाला आणि मी दंडासह भरतीये.
हम्म. हम्म.
असंही नाही आहे त्याच्यावरती जो काही ह्या मुदतीनंतर भरण्याची तारीख जी असती तर ते दंडासह भरत आहोत आम्ही. तर दंडही तुम्ही घेत आहात, मानसिक त्रासही तुम्ही देत आहात, सुविधा पण देत नाहीये. तर हा हा एक ग्राहक म्हणून मला प्रश्न आहे की हा काय प्रकार चाललेला आहे नक्की.
आज तुमच्या घरी तुमच्या आई आजारी असं आता तुम्ही सांगितलं, नेमकं ह्या पद्धतीमध्ये किती दिवस तुम्हाला ह्या नित्याच्या अडचणींचा त्रास सहन करावा लागतोय?
हा मार्चपासूनचा त्रास आहे. मार्चला तिला हॉस्पिटल हॉस्पिटलाइज केलं, त्या ठिकाणानंतर घरी आणल्यानंतर जवळजवळ दीड महिना तिला ऑक्सिजन चालू होतं. ह्या दीड महिन्यामध्ये पूर्ण म्हणजे मेमध्ये सुद्धा हा प्रसंग व्हायचा की रात्रीची पहाटेची सुद्धा लाईट जायची आणि ती लाईट गेल्यानंतर आम्ही वारं घालत किती तरी बसलेलो आहोत, बाहेर आणलेलं आहे तिला, तिला उठता येत नव्हतं, बेड रिडन होती माझी आई. त्या परिस्थितीमध्ये त्यांना फोन केला, विचारलं तर ते म्हणायचे की नाही असं नाही आहे, तसं नाही आहे, सगळ्यांचंच असं झालेलं आहे, तुम्ही एकटेच नाही आहे. तर हा हा प्रश्न खूप म्हणजे मला वाईट वाटत होता की बाबा हे तीन महिने झाले, आज मी एवढं बोलत आहे, हा कालावधी हा एका मिनिटाचा नाही आहे की मला हा बिल भरायचा हे झालं किंवा मी बोलले, हा वारंवार होणारा गोष्ट आहे. आणि तुम्हाला बिल जास्त येते म्हणजे पाच हजार रुपये हे काय येत आहेत ह्याचं स्पष्टीकरण देणं त्या व्यक्तीचं काम आहे की बाबा युनिट इतकं झालं आहे, काय युनिट तुमचं जास्त होत असेल आपण तपासून घेऊ, जुनी घरं आहेत त्याची वायरिंगचा प्रॉब्लेम आहे का हे बघणं त्यांचं काम आहे. उद्या जर ह्याची जुनीच वायरिंग आहे आणि तिथं जर का शॉर्ट सर्किट झालं, जीवित जीवाला काही धोका झाला तर त्याला जबाबदार म्हणजे आम्हीच राहणार का, तर आम्ही चेक केलं नाही. मग एम एस सी बीची काहीच रिस्पॉन्सिबिलिटी नाही आहे का? मग कशाचे बिल भरतोय आपण? तुम्ही काय सोय देणार आहात? फक्त आमच्या घरामध्ये आमच्या चार लाईट लाईट ज्या आहेत त्या पेटतायत, ही सुविधा फक्त तुम्ही देणार असाल आम्हाला तर तसे सांगा ना.
ग्राहक हा राजा असतो आणि ग्राहकाचं हित संवर्धन करणं हे दायित्व खरं तर या संस्थांचं आहे की नाही असा प्रश्न आज उपस्थित होतो. असंवेदनशीलपणा कसा असतो याचं मूर्तिमंत उदाहरण खऱ्या अर्थानं ह्या एम एस सी बी विभागाचं आणि त्याच्या अधिकाऱ्यांचं आणि कर्मचाऱ्यांचं असल्याचं आपल्याला वारंवार विविध उदाहरणावरून दिसतं. एम एस सी बीचे संबंधित अधिकारी त्यांची कामाची तत्परता इतकी आहे की एखाद्याचं वीज बिल भरण्याचा कालावधी पूर्ण व्हायच्या आधीच त्यांची एक मक्तेदारी सुरू झाल्याची घटना किंवा चित्र आपल्याला दिसून आलेलं आहे. तीच तत्परता ग्राहकांना सुविधा देण्यामध्ये का केली जात नाही हा खरं तर प्रश्न आहे.